सभापती महोदय, या ठिकाणी शालेय क्रीडा स्पर्धेत स्थानिक खेळाडूंना न्याय मिळण्याबाबतचा औचित्याचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतोय. प्रतिवर्षी क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीने शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करणे, या स्पर्धेत खेळलेल्या खेळाडूंना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळणे, परंतु सन दोन हजार अठरापासून बाहेरील जिल्ह्यातील खेळाडू शाळा महाविद्यालयात तात्पुरते प्रवेश घेणे, प्राथमिक स्पर्धेपासून राज्य राष्ट्रीय स्पर्धेत भाग सहभागी होणे, राष्ट्रीय स्पर्धा झाली की पुन्हा आपल्या राज्यातील शाळेमध्ये प्रवेश घेणे, परिणामी स्थानिक सराव करणाऱ्या खेळाडूंना राज्य व राष्ट्रीय स्पर्धेत मुकावे लागणे, त्यामुळे स्थानिक खेळाडूवर अन्याय होणे, बाहेरील राज्यातील खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत खेळल्यानंतर त्या खेळाडूची शिष्यवृत्ती जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात तशीच पडून राहणे, या शासनाच्या योजनांचा लाभ आपल्या स्थानिक खेळाडूंना न होणे, याबाबत शासनाने करावयाची तातडीची कार्यवाही याकरता मी सभागृहात या माध्यमातून औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. कृपया हा स्वीकार करावा ही विनंती.
डॉक्टर.